जर तुम्हाला विचारलं की जगातील सर्वात महागडी वस्तू कोणती, तर तुम्ही कदाचित हिरे, सोनं किंवा पैसा असं उत्तर द्याल. पण बादशाह अकबराच्या दरबारात बिरबलाने असं एक उत्तर दिलं जे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. बिरबलाने बादशाचं संपूर्ण साम्राज्य एका किरकोळ वस्तूसाठी पणाला लावायला भाग पाडलं. ती वस्तू कोणती, चला जाणून घेऊया. बादशाह अकबर आपल्या दागिन्याकडे पाहत कौतुकाने बिरबलाला म्हणाले, बिरबल, या जगात सर्वात मौल्यवान गोष्ट कोणती आहे? अशी गोष्ट जिची किंमत कोणालाच मोजता येणार नाही. एक मंत्री म्हणाला, महाराज, तुमचा कोहिनूर हिरा सर्वात मौल्यवान आहे. दुसरा मंत्री म्हणाला, नाही महाराज, तुमचं हे विशाल साम्राज्य सर्वात मौल्यवान आहे. बिरबल शांतपणे हसून म्हणाला, महाराज, या जगात सर्वात मौल्यवान काय आहे हे मी तुम्हाला शब्दात सांगण्यापेक्षा प्रत्यक्षात दाखवू इच्छितो. पण ती वस्तू कोणतीही संपत्ती किंवा हिरा नाही. वेळ आली की ती वस्तू स्वतःची किंमत सिद्ध करेल. काही दिवस उलटले. बिरबलाने आपल्या शब्दाप्रमाणे बादशाह अकबराला ती मौल्यवान वस्तू दाखवण्याचे ठरवले. त्याने अकबराला शिकारीसाठी जंगलात जाण्याचा आग्रह केला. अकबरही तयार झाले. बिरबलाने मुद्दाम अशा मार्गाची निवड केली जो खूप लांबचा आणि निर्जन होता. दोघेही घोड्यावर स्वार होऊन शिकारीच्या नादात राजवाड्यापासून खूप दूर एका वाळवंट प्रदेशात पोचले. तिथे लांब लांबपर्यंत कुठेही पाणी किंवा सावली नव्हती. दुपारचे कडक ऊन पडले होते. बादशाह अकबर आणि बिरबल रस्ता हरवले होते. बादशाचे घोडेही थकले होते. अचानक अकबराला प्रचंड तहान लागली. त्याचा घसा कोरडा पडला, ओठ सुकले आणि शरीरातील ताकद कमी होऊ लागली. अकबर म्हणाला, बिरबल, मला खूप तहान लागली आहे. तुझ्याकडे काही पाणी आहे का? बिरबल पिशव्या तपासल्याचं नाटक करत अकबराला म्हणाला, माफ करा महाराज, घाईघाईत आपण पाण्याची कावड सोबत घ्यायला विसरलो आहोत आणि आजूबाजूला तर पाण्याचा थेंबही दिसत नाहीये.
अकबराची अवस्था बिकट होत गेली. त्यांना चक्कर येऊ लागली. शेवटी ते घोड्यावरून खाली उतरले आणि एका झाडाच्या सावलीत बसले. अकबर म्हणाले, बिरबल, मला वाटतंय माझा जीव जाईल. माझं संपूर्ण साम्राज्य, माझं सोनं नाणं सगळं एका बाजूला, पण मला आता फक्त एक घोट पाणी हवं आहे. जर कोणी मला आता पाणी दिलं तर मी त्याला माझं अर्ध राज्य देऊन टाकेन. बिरबलाने पाहिले की आता वेळ आली आहे. तो म्हणाला, महाराज, विचार करून बोला. तुमचं हे महान साम्राज्य, ज्यासाठी तुम्ही अनेक युद्ध जिंकली, ते तुम्ही फक्त एका ग्लास पाण्यासाठी देऊन टाकणार? अकबर व्याकुळ होऊन म्हणाले, हो बिरबल, जीव वाचला तरच साम्राज्य उपभोगता येईल ना. या क्षणी माझ्या साम्राज्यापेक्षा त्या पाण्याची किंमत जास्त आहे. अकबराची अवस्था पाहून बिरबलाने हळूच आपल्या घोड्याच्या खोगरीत लपवून ठेवलेली पाण्याची कातडी पिशवी बाहेर काढली. बादशाने जशी पाण्याची पिशवी पाहिली तसे त्याचे डोळे चमकले. बिरबलाने त्याला पाणी दिले. घटाघटा पाणी प्यायल्यावर अकबराचा जीव भांड्यात पडला. काही वेळाने जेव्हा अकबरांना हुशारी आली तेव्हा ते बिरबलावर थोडे रागवले आणि म्हणाले, बिरबल, तुझ्याकडे पाणी होतं तर तू आधी का दिलं नाहीस? तुला आमची अवस्था दिसत नव्हती का? बिरबल शांतपणे हात जोडून म्हणाला, महाराज, मला माफ करा, पण तुम्हीच मला विचारलं होतं ना की जगात सर्वात मौल्यवान काय आहे? जर मी तुम्हाला राजवाड्यात पाणी दिलं असतं तर त्याची किंमत तुम्हाला फक्त शून्य वाटली असती. पण आज या कडक उन्हात जेव्हा जीव कंठाशी आला होता तेव्हा तुम्हाला समजलं की तुमच्या अफाट साम्राज्यापेक्षाही एक ग्लास पाण्याची किंमत मोठी आहे. अकबराचे डोळे उघडले. त्यांना समजले की माणसाचा अहंकार आणि त्याची संपत्ती ही निसर्गाच्या एका लहानशा देण्यापुढे काहीच नाही. अकबर म्हणाले, बिरबल, तू आज मला जीवनातील सर्वात मोठा धडा शिकवलास. खरोखर ज्या वस्तूशिवाय माणूस जगू शकत नाही तीच वस्तू सर्वात मौल्यवान असते. मग ते पाणी असो, हवा असो वा अन्न. बिरबलाने बादशाह अकबराला पटवून दिलं की जेव्हा जीव संकटात असतो तेव्हा जगातील कोणतंही साम्राज्य एक ग्लास पाण्याची जागा घेऊ शकत नाही. आपणही अनेकदा पैसा आणि संपत्तीच्या मागे धावताना निसर्गाच्या अनमोल देणग्यांची किंमत विसरतो.
आजचा प्रश्न तुमच्यासाठी, तुमच्या मते सोन्या चांदीपेक्षाही मौल्यवान अशी कोणती गोष्ट आहे जी तुमच्याकडे आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि रंजक कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन आणि चतुर कथेसह. तोपर्यंत पाहत राहा आमचे चॅनल. धन्यवाद.